पुण्यात शिवशाही बसमध्ये तरुणीवर अत्याचार. स्वारगेट एसटी स्टँड आवारातील घटना, एक जण ताब्यात घेतल्याची माहिती. संतोष देशमुख हत्येचा लढा उज्ज्वल निकम लढणार. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती. बाळासाहेब कोल्हे सहाय्यक विशेष सरकारी वकील. ओएसडी नेमणुकीबाबत मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. कोकाटे यांच्यासह सात मंत्र्यांच्या ओएसडी नेमणुका जाहीर. फिक्सर नेत्यांना मोठा धक्का. अमरावतीच्या मेळघाटात अंधश्रद्धेचा कळस. बावीस दिवसांच्या बाळाला दिले गरम विळ्याचे पासष्ट चटके. बाळाची प्रकृती गंभीर. छत्रपती संभाजीनगराच्या घृष्णेश्वर मंदिरात फ्री स्टाईल हाणामारी. दर्शन रांगेवरून मोठा राडा. कुंभमेळ्यात आज शेवटचं शाही स्नान. भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण.